या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
म्हणजे काय आठवणी?
आठवणी तर बरेच वर्षाची आता म्हणजे मी महेश यांना लहानपणापासून ओळखतो आणि एक वल्याळ आणि कोटेंचा कौटुंबिक संबंध कित्येक वर्षापासून आपल्या सोलापूरकरांना माहीत आहे. कारण ताते असल्यापासून वल्याळ साहेबांची त्यांची मैत्री असं, त्यानंतर एक मोठे बंधू म्हणून माझे आणि महेश अण्णाचे आठवणी बरीचशी आहेत. म्हणजे महापालिकेच्या संदर्भात असू द्या, बाहेर सोशल वर्क म्हणून, एक समाज म्हणून, समाजचे घटक म्हणून, या सगळ्या माहिती म्हणजे न सांगता न भरून येणारं दुःख आहे. कारण घरातलाच मोठा व्यक्ती गेल्यानंतर जो दुःख होतो तो दुःख आता सोसावं लागत आहे. कारण आज ज्या पद्धतीनं महेश अण्णांचं निधन झालं, खरंच अपेक्षित नव्हतं. आणि प्रयागराजमध्ये हा घटनी घटना घडली, हे दुर्दैवी घटना आहे. कारण आज आम्ही सोलापुरातून इथं बरेचसे लोक आम्ही त्यांच्याबरोबर आहेत, पण आज असं वाटतं की सोलापुरात आम्ही आम्ही त्यांच्याबरोबर असलो असतं का बरं झालं असतं. आणि सोलापूरच्या आज जे वैभवात भर पडण्याचं एक चांगलं घटक आणि एक छोटं कार्य, मोठं कार्य असू दे, सोलापूर शहराच्या महापालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जो योगदान त्यांचं महापालिकेचं तीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी दिलं आहे, ते कधीच हे सोलापूर जनता विसरणार नाही.
हं.
कारण मीही त्यांच्याबरोबर पंधरा वर्ष काम करतो आहे महापालिकेत.
हं.
त्याच्यात काम करत असताना बरेचसे अनुभव असे आलेत की सोलापूरच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आत्तापर्यंत तडजोड केली नाही.
हं.
आणि आम्हीसुद्धा भाजप सत्ता असत भाजपमध्ये असताना भाजप सत्ता असताना आणि कित्येक बजेटसुद्धा त्यांनी एकमताने त्या ठिकाणी केले.
हं.
आणि त्यांचं नेहमी विरोधला विरोध नसायचा किंवा आपण सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचा हा एक नेहमी व्यक्तिमत्व. आणि आवर्जून आज सांगू इच्छित होतो की जे त्यांचा एक एप्रिलचा जो वाढदिवस असायचा की थर्टी फर्स्टला जे आम्ही बजेट मांडून आणि एक तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत बजेट मांडत असताना आम्ही आवर्जून सगळे शंभर दीडशे नगरसेवक आम्ही तिथं त्यांच्या रात्री बारा वाजेची वाट बघून आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आम्ही महापालिकेतून रात्री बारा वाजता आम्ही बाहेर पडत होतो. तो दिवस आता अस्मरणीय. म्हणजे अण्णा असेल तर हे परंपरा कायम राहिली असती, पण आज आठवणीतले अण्णा आज महापालिका असेल किंवा सोलापूरची जनता असेल, या सगळे अण्णांना विसरू शकत नाही. कारण एक गोड व्यक्ती व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे हसरा चेहरा, कधी तोंडावर कुठल्या प्रकारचा राग नाही, जे आहे हसत झेलणारा माणूस आणि एक खेळाडू वृत्तीचा, मी एक खेळाडू आहे पण त्यांना मी राजकारणातला खेळ खेळाडू वृत्तीचा माणूस म्हणतो. आणि त्या हारजीत तर सगळ्या गोष्टीमध्ये होत असते, पण त्यांचं स्वप्न स्वप्न अधूर राहिलं. आता तसं बघितलं तर त्यांच्या फॅमिलीला ही ताकद देव देवाने की ईश्वरचरणी एवढंच प्रार्थना करतो की पुढच्या राजकीय कार्य प्रथमेश असेल किंवा त्यांच्या घरातले देवेंद्र असतील, अन्य कोणी राजकीय कारकिर्दीत असतील, त्यांना ती देवा प्रार्थना देवाकडे प्रार्थना करतो त्यांना ती ताकद द्यावी आणि त्यातून उभरून बाहेर पडावं अशी.
आपली शेवटची भेट कधी झाली होती किंवा बोलणं कधी झालं?
माझी शेवटची भेट देवेंद्रदादांच्या सामुदायिक विवाहामध्ये झाली होती, कारण इलेक्शननंतर आम्ही दोन वेळा भेटलो, पण लास्ट रिलेटिव्ह आम्ही अक्षदाला आम्ही एकत्र येऊन अक्षदा टाकलेली. त्यावेळेस म्हणा म्हणलं आपण पराभूत झालो पण खचून जाणार नाही. नागेश म्हणले मला सवय झाली, आता काय विषय नाही.
हं, हं.
पण मला असं वाटलं होतं की मी यावेळेस नक्की निवडून येईन आणि प्रवाहाच्या विरोधात म्हणजे विरोधात लाट आहे आणि आपण निवडून येऊ, आणि तुम्ही असेल, सुरेश पाटील असेल, एवढे जण माझ्याशी का माझ्याबद्दल काम माझ्याबरोबर काम केलं, त्यामुळं मला असं वाटलं होतं की विजय निश्चित आहे. पण दुर्दैव आहे, म्हणलं झालं आहे, ठीक आहे, आपण एक्सेप्ट करू आणि पुढच्या कामाला लागू, असं त्यांचं म्हणणं होतं. आता कुठंतरी असं वाटतं की सोलापूरला राष्ट्रवादी असेल किंवा तेलुगु भाषिकांचा जो नेतृत्व आहे तो कुठंतरी हरपला आहे.
हं. अ, कधी त्यांची अंत्ययात्रा निघेल, काय चर्चा वगैरे?
आता त्यांना प्रयागराजवरनं टेक ऑफ कदाचित तीन वाजता करतील, त्याच्यानंतर कुठेतरी आपल्याला चार्टर लँड करावं लागेल, त्याच्यानंतर एक आठ नऊ वाजेपर्यंत ती सोलापूरला पोहोचतील असा अंदाज आहे. आणि शक्यतो असं वाटतं की आता त्यांच्या घरच्यांनी सगळा निर्णय घेऊन कधी करतील हे त्यांचा वाट बघावं लागेल आणि ते म्हणजे आमच्या तेलुगू समाजातले पंतुलू जे सांगतील, ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने अंत्यक्रिया होईल.
ठीक. Thank you.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.